नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि महाराष्ट्रातील माझ्या तमाम शिक्षक बंधू भगिनींना आजच्या शिक्षक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या गणित विषयातील विभाज्य ह्या संकल्पनेचा अभ्यास करणार आहोत. ह्या संकल्पनेचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला दिलेल्या संख्येतील विभाज्य संख्या कोणत्या हे ओळखता येणार आहे. ह्या उदाहरण यांच्यासाठी आपल्याला विविध उदाहरणं आहेत. आपण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जी संवाद शैलीमध्ये त्यांनी आपल्याला उदाहरणं दिलेली आहेत, आपण ती पीपीटीच्या माध्यमातून आताच या डिजिटल बोर्डवर आपण पाहणार आहोत. आपण त्या संवादाला एक चित्ररूप दिलेला आहे आणि मुलांनो, तुम्हाला तो चित्ररूप नक्कीच आवडेल. चला तर प्रथम आपण विभाज्य म्हणजे काय हे शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये विविध उदाहरणं जी दिलेली आहेत त्याच्यामध्ये एक संवाद दिलेला आहे आणि तुमच्या आवडीचा एक पदार्थ त्या संवादामध्ये इथे आपण चित्रित केलेला आहे. इथे काही विद्यार्थी आणि त्यांचा दादा यांचा संवाद आहे आणि त्या संवादामध्ये दादा म्हणतोय की माझ्याकडे बारा पेढे आहेत. मुलांना पहा किती आनंद झालेला आहे की पेढे म्हणजे आता खाऊ मिळणार म्हणून मुलं देखील आनंदी आहेत. आणि आता त्या पेढ्यांबद्दल दादा त्यांना काय विचारतोय, त्यांचा अभ्यास कशा प्रकारे घेतोय पाहूया. आता बघा, दादा त्यांना विचारतोय की किती कितीच्या गटात पेढे वाटले तर एकही पेढा शिल्लक राहणार नाही. मुलांना त्यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि मुलं आता आपापल्या प्रमाणे आपापल्या तर्काप्रमाणे आता बघूया काय काय उत्तरं देतात. आता ही संकल्पना आपल्याला जशी आपण समजून घेत आहोत तसेच ही मुलं देखील आहेत, ते देखील ह्या पेढ्यांच्या वाटपाबद्दल मनामध्ये विचार करत आहेत. संजू नावाची एक मुलगी आहे, ती सांगते की वाटायचे म्हणजे भागायचे, एकही पेढा शिल्लक राहणार नाही म्हणजे बाकी शून्य राहील, असा तिने एक समज करून घेतला. आणि आता ह्या समजातून बघा आता ते कशा प्रकारे वाटणी करतायत.
आपण त्यांची वाटणी पाहूया. सर्वप्रथम त्यांनी मनामध्ये विचार करायला सुरुवात केली की दोनच्या पाढ्यामध्ये बारा येतात, म्हणजे पेढ्यांचे दोन दोनचे गट करता येतील. हा एक त्यांनी निष्कर्ष काढला आणि त्यांनी बघितला की पाढा बघितला, बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा आणि बे सक बारा. तर त्यांना एक खात्री पटली की आपण दोन दोनचे जर गट केले तर आपल्याला हे बारा पेढे एकही पेढा शिल्लक न ठेवता वाटता येतील. बघा, पहिल्यांदा दोन घेतले, नंतर पुन्हा दोन, दोन, अशा प्रकारे त्यांनी बारा पेढ्यांचे दोन दोनच्या गटामध्ये वर्गीकरण केले. आता पुढे मंजू नावाची मुलगी होती, तिने पुढचा विचार केला, दोन दोनच्या ऐवजी जर आपण तीन तीन पेढ्यांचा विचार केला तर लगेच तिच्या मनामध्ये तीनच्या पाढ्याचा विचार आला आणि तिने पटकन, तिला तीनचा पाढा पाठ असल्यामुळे तिने सांगितलं की तीनच्या पट्टीत बारा येतात, म्हणजे तीन तीनचे गट करता येतील. बघा, लगेच तिने इथे तीन तीनचे गट करून बारा पेढ्यांचं विभाजन केलेलं आहे. बघा, तिच्या मनातला तीनचा पाढा तिने साक्षात उतरवला आणि बारा पेढ्यांचं वर्गीकरण कशा प्रकारे करता येईल ते तिने पाहिले. म्हणजे तीन तीनचे गट जर केले तर आपल्याला चार गट करता येतील असं तिने निश्चित केलं. तिने सांगितलं की जर तीन तीनचे आपण गट केले तर आपल्याला असे चार गट तयार करता येतील आणि हे पेढे संपवता येतील. त्यानंतर सागर नावाचा मुलगा होता, त्याने दादाला सांगितलं की जर आपण चार चारचे गट केले तर किती गट करता येतील, चार चारचे गट होतील का, आपल्याला चार चारचे देखील गट करता येतील असं त्याने सुचवलं आणि तसं त्याने करून पाहिलं. त्याच्या देखील मनामध्ये चारचा पाढा तयार झाला आणि चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, म्हणजेच आपण चार चारचे जर गट तयार केले तर आपल्याला तीन गट तयार करता येतील असं त्याने देखील सुचवलं. बघा, आपण चित्रामध्ये पाहतोय की चार चारचे त्याने तीन गट केले आणि अशा प्रकारे बारा पेढ्यांचं जे वर्गीकरण होतं किंवा त्यांना वाटायचे होते ते त्यांनी वाटण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर अनिता नावाची मुलगी होती, ती म्हणते की आपल्याला पाच पाचचे गट तयार करता येतील का?
बघा, दादा त्यांना काय उत्तर देतो, कारण तिने बघितलं मनातल्या मनात की पाचचा पाढा बघितला, पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा. आता पाचच्या पाढ्यात बारा तर येत नाहीत, मग काय करावे? तिने दादालाच प्रश्न विचारला की पाच पाचचे गट तयार करता येतील का? तर मंजू उत्तर देते, नाही, कारण पाचच्या पाढ्यात बारा येत नाही. म्हणजेच आपल्याला एकही पेढा शिल्लक न ठेवण्याची जी अट आहे ती अट आपल्याला पाचच्या पाढ्यामुळे किंवा पाचच्या गटामुळे पूर्ण करता येत नाही. त्यानंतर सहाचे गट आपल्याला तयार करता येतील का असं ते पाहायला सुरुवात केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये आलं की अरे हो, सहाच्या पाढ्यामध्ये देखील बारा येतात, म्हणजे सहाच्या पटीमध्ये बारा असल्यामुळे बाराचे आपण सहा सहाचे गट केले तर बाराचे दोन गट आपल्याला तयार करता येतील. अंजू म्हणते की सहा न बाराला भाग दिला तर आपल्याला त्याचे दोन गट तयार करता येतील, म्हणजेच सहा सहाचे देखील गट आपल्याला तयार करता येतील. बघा, चित्रामध्ये तुम्ही पाहताय की पेढ्यांचे सहा सहाचे इथे दोन गट आपल्याला दिसत आहेत. अशा प्रकारे त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. आता त्यानंतर मंजू म्हणते की सात, आठ, नऊ, दहा, अकरा ह्या संख्यांचे गट तयार करता येणार नाहीत, कारण या संख्यांच्या पाढ्यात बारा येत नाहीत. बघा, त्यानंतर संजू म्हणतो संजू म्हणते की बाराचा एक गट करून देखील एकालाच आपल्याला सर्व पेढे देता येईल आणि उलट पक्षी एक एक पेढा बारा जणांना देखील वाटता येईल. अशा प्रकारची वाटणी त्यांनी करून दाखवली. त्यावर बघा दादाची प्रतिक्रिया बघा कशी येते की दादा म्हणतो, छान छान विचार केला तुम्ही. एक, दोन, तीन, चार, सहा, बारा या सर्व संख्यांनी बाराला निशेष भाग जातो, म्हणजेच बाकी शून्य उरते. म्हणून या सर्वांना बाराचे विभाजक किंवा अवयव असं म्हणतात. उलट पक्षी आपण असेही म्हणू शकतो की एक, दोन, तीन, चार, सहा, बारा ह्या संख्यांनी बारा ही संख्या विभाज्य आहे असं देखील आपल्याला म्हणता येणार आहे. म्हणजे दादांनी पेढ्यांचं सांगून त्यांना छानपैकी विभागणी कशी करता येईल हे सांगितलं. म्हणजे थोडक्यात काय की जेव्हा भाजकाने भाज्याला भागल्यावर बाकी शून्य येते तेव्हा त्या भाज्याला विभाज्य असं म्हणतात व भाजकाला विभाजक असं म्हणतात. हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. चला तर विभाज्य ही संकल्पना अजून दृढ करण्यासाठी आपण आता आपल्या व्हाईट बोर्डकडे वळूया आणि अजून काही उदाहरणं पाहून आपली ही जी संकल्पना आहे हे आपण स्पष्ट करूया. विद्यार्थी मित्रांनो, विभाज्य ही संकल्पना समजून घेण्यासाठी चला तर आपण अजून काही उदाहरणे पाहूया. आता बघा, फळ्यावर मी काही उदाहरणे घेतो, आपण त्यांचा अभ्यास करूया. सर्वप्रथम आपण बारा भागिले दोन हा भागाकार करूया. यापूर्वी तुम्ही भागाकाराची उदाहरणं सोडवलेली आहेत. ह्या संख्येला आपण भाज्य असं म्हणतो आणि ज्या संख्येने भागतो त्याला भाजक असं म्हणतो. ह्या संकल्पना आपल्या दृढ झालेल्या आहेत. आपण ज्यावेळेस भाग लागतो, आता आपण सर्वप्रथम पाहतो की दोनाचा पाढा आपण लिहितो आणि दोनाच्या पाढ्यामध्ये आपण बारा येतात का हे पाहतो. तुम्हाला प्रत्येकाला दोनाचा पाढा येतो आणि त्या दोनाच्या पाढ्यामध्ये दोन हे सहाव्या क्रमांकाला येतात म्हणून बे सक बारा असं आपण लिहितो आणि इथे बाकी शून्य येते. इथे आपण बाकी ही संकल्पना आणि इथे भागाकार ह्या संकल्पना आपण पाहिलेल्या आहेत. ह्या उदाहरणामध्ये आपण पाहिलं. आता दुसरा एक उदाहरण पाहूया आपण. दुसऱ्या उदाहरणामध्ये बघा, दहा भागिले तीन. आता हा भागाकार सोडवताना आपण तीनचा पाढा म्हणतो आणि तीनच्या पाढ्यामध्ये दहा येतात का हे सर्वप्रथम तुम्ही शोधता. आता पहा, तीनचा पाढा आपण म्हणतो तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. आता आपण पुढे गेलो परंतु दहा मात्र काय त्याच्यात येत नाहीत. अशा वेळेस आपण काय करतो की दिलेल्या संख्येच्या म्हणजेच या भाज्याच्या अगोदरची एक संख्या पाहतो आणि त्याच्याने आपण भाग देण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आपण तीन त्रिक नऊ असं उदाहरण सोडवतो आणि दहातून एक गेला, राहिला एक, इथे बाकी एक राहते. बघा, इथे देखील आपण भाज्य, त्याच्यानंतर भाजक, आलेलं उत्तर आहे ते भागाकार, आणि शेवटी शिल्लक राहते ती बाकी. आता आपण इथे फळ्यावर दोन उदाहरणं सोडवलेली आहेत. या दोन उदाहरणांच्या निरीक्षणावरून तुमच्या असं लक्षात येईल की पहिल्या उदाहरणामध्ये आपण बाराला दोनने भागलं त्यावेळेस आपल्याला भागाकार सहा मिळतो आणि बाकी शून्य राहते. तर दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण बघितलं की दहाला आपण तीनने भागलं, भागाकार तीन आला आणि बाकी एक राहिली. आता या दोन्ही उदाहरणामध्ये आपण भागाकाराची क्रिया केलेली आहे. दोन्ही उदाहरणामध्ये आपण भाज्य, भाजक, भागाकार, बाकी हे लिहिलेलं आहे. याच्यामध्ये एक फरक आपल्याला लक्षात येतो तो असा की पहिल्या उदाहरणामध्ये बाकी शून्य येते आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये बाकी एक येते. मग ज्या वेळेस असा भागाकार असतो की त्या भागाकारामध्ये बाकी शून्य येत असते, अशा वेळेस त्या भागाकारातील भाज्याला विभाज्य असं म्हणतात. याला आपल्याला नाव द्यायचे विभाज्य. बघा, प्रत्येक भागाकारातील भाज्य हा विभाजक असेलच असं नाही, कारण दुसरं उदाहरण आपलं जे आहे ह्या दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण जर पाहिलं तर इथे मात्र बाकी एक आलेली आहे आणि बाकी एक आलेली असल्यामुळे इथला भाज्य जो दहा आहे या दहाला आपण विभाज्य किंवा तीनने तो विभाज्य आहे असं आपण म्हणू शकत नाही. पहिल्या याच्यामध्ये पहिल्या उदाहरणात आपण म्हणू शकतो की बारा हे दोनने विभाज्य आहे. म्हणजे अशा प्रकारे विभाज्य कसं असतं, म्हणजे विभाज्य कोणाला म्हणायचं, कुठल्या भाज्याला विभाज्य म्हणायचं हे आपल्याला आता ओळखता येणार आहे. आपण स्पष्टीकरणासाठी अजून काही उदाहरणं पाहूया. भागाकाराची आपण अजून काही उदाहरणं पाहू जेणेकरून तुम्हाला विभाज्य संख्या ओळखणं किंवा तुमची जी संकल्पना आहे ती अजून दृढ होण्यास मदत होईल. आता त्यानंतर माझ्याकडे पंधरा पेन आहेत आणि हे तुम्हा पाच विद्यार्थ्यांना मला वाटप करायचे आहे. तर पंधरा पेन पाच जणांना वाटप करायचे असेल तर आपण काय करतो, भागाकार करतो. पंधरा भागिले पाच. नेहमीप्रमाणे आपण पाचच्या पटीमध्ये पंधरा येतात का ते पाहतो आणि त्याप्रमाणे पाच त्रिक पंधरा अशा प्रकारे आपण भागाकार करतो. म्हणजेच माझ्याकडे असलेले पंधरा पेन पाच विद्यार्थ्यांना मी जर वाटले तर ते प्रत्येकाला किती येणार, तीन तीन येणार, बरोबर? प्रत्येकाला तीन तीन पेन येणार. म्हणजेच ह्या उदाहरणामध्ये पंधरा ही संख्या पाचने कशी आहे? विभाज्य आहे. म्हणजे पंधरा संख्येचे आपण पाच पाचचे गट तयार करू शकतो, म्हणजेच ती पाचने विभाज्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता आपण अजून एक दुसरं उदाहरण पाहूया की माझ्याकडे सोळा वह्या आहेत. बघा, आता मी एकच भागाकार न करता तुम्हाला थोडंसं अजून विचार करायला प्रेरित करतो की माझ्याकडे सोळा वह्या आहेत, ह्या मला तुम्हा मुलांमध्ये प्रत्येका किंवा जी विद्यार्थी असतील मला समान वाटायचे आहेत. मी किती कितीचे गट करू शकतो की जेणेकरून ह्या वह्या मला संपूर्ण वह्या वाटता येतील. सगळ्यात अगोदर आपण जर पाहिलं तर सगळ्यात अगोदर दोनचा पाढा बघा, त्या दोनच्या पाढ्यामध्ये सोळा येतात, म्हणून आपण अगोदर दोनचा विचार करूया. जर मी दोन वह्या प्रत्येक मुलाला वाटल्या तर मला दोन दोनचे किती गट तयार करता येतील? बरोबर, दोन दोनचे मला किती गट तयार करता येतील? आठ गट तयार करता येतील. किंवा आपण असं म्हणू शकतो की जर सोळाला दोनने भागलं तर मला आठ हे उत्तर येईल. म्हणजे मी दोन दोन वह्या प्रत्येकाला वाटल्या तर मला त्या आठ विद्यार्थ्यांना तीन तीन वह्या सोळा वह्या पूर्ण प्रत्येकी तीन तीन देऊन किती मुलांना वाटता येतात पाहूया. आता तीनच्या पाड्यामध्ये सोळा येत नाही, फार फार तर पंधरा, तीना पाचची पंधरा, आणि काय होईल, एक वही शिल्लक राहणार आहे, बरोबर. म्हणजे पाच जणांना मी तीन तीन वह्या देऊ शकतो आणि एक विद्यार्थ्याला एकच राहील, म्हणजे इथे माझी समान वाटणी होणार नाही. त्याच्यानंतर बघा अजून सोळा वह्या मी चार विद्यार्थ्यांना वाटून पाहतो. चार विद्यार्थ्यांना वाटल्या तर मला किती किती वह्या प्रत्येकाला देता येतील? बरोबर, चार चोक सोळा, चार चार वह्या वाटता येतील. त्याच्यानंतर बघा पाच वह्या मला देता येतील का? पुन्हा तसंच होईल, तीन विद्यार्थ्यांना पाच पाच देईन तर अजून एक राहिलेली वही एकाला वाटता येणार आहे, म्हणजे समान वाटणी होणार नाही. सहाने होईल का? सातने होईल का? नाही. आठने होईल का? बघा सोळा भागिले आठ, आठ आठ वह्या जर मी दिल्या तर मला दोन विद्यार्थ्यांना त्या वह्या वाटता येतील. त्याच्यानंतर नऊने दहाने मला समान वाटणी करता येणार नाही. अकरा बारा तेरा चौदा. आता एक असं करू शकतो मी की सोळाच्या सोळा वह्या मी एकाच विद्यार्थ्याला जर दिल्या तर मात्र समान वाटणी होईल, एकाच विद्यार्थ्याला ती वाटणी होईल. आणि उलट पक्षी असंही करू शकतो की मी सोळा विद्यार्थ्यांना एक एक वही देऊ शकतो. एक एक वही आपण जर दिली अशी तर ती मी सोळा विद्यार्थ्यांना वह्या वाटू शकतो. मग याच्यावरून लक्षात आलं असेल तुमच्या की पहिल्या उदाहरणामध्ये आपण बघितलं की पंधरा ही संख्या पाचने विभाज्य आहे. पंधरा ही संख्या पाचने विभाज्य आहे. आता इथे बघूया, ह्या संख्येमध्ये आपण सोळा ही संख्या जी घेतलेली आहे ही संख्या कोणकोणत्या संख्येने विभाज्य आहे आपण ते ओळखूया. आता बघा, दोनाने निशेष भाग गेला म्हणजे दोन ने सोळा कसे आहेत, विभाज्य आहे. दोन ने सोळा ही संख्या विभाज्य आहे. त्याच्यानंतर तीनाने निशेष भाग गेलेला नाही म्हणून तीन ने सोळा ही संख्या विभाज्य नाही असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर चार ने सोळा ही संख्या विभाज्य आहे का, सांगा बरं तुम्हीच आता. बरोबर, चार ने सोळा ही संख्या विभाज्य आहे कारण की त्याला चार ने निशेष असा भाग गेलेला आहे. पाच ने सोळा ही संख्या विभाज्य आहे का? नाही. त्याच्यानंतर आठ ने आहे, सोळा ने आहे आणि एकाने त्याने देखील आहे. जर आपण पाहिलं तर सोळा ह्या संख्येचे विभाजक बघा कोण कोण आहेत. सगळ्यात अगोदर आपण घेतला एक, त्याच्यानंतर आहे दोन, त्याच्यानंतर तीन ने भाग लागत नाही, त्याच्यानंतर आहे चार, पाचाने लागत नाही, त्याच्यानंतर सहाने लागत नाही, सातने लागत नाही, आठने लागतो, नऊ, दहा, त्याच्यानंतर सोळा. आणि उर्वरित जे आहेत ह्या तीन, पाच, सहा, सात किंवा नऊ, दहा, अकरा असतील, हे ह्या संख्येने सोळा ही संख्या विभाज्य नाही आणि एक, दोन, चार, आठ, सोळा ह्या संख्येने सोळा ही संख्या विभाज्य आहे. अशा प्रकारे आपण हा जो अभ्यास विभाज्य ही संकल्पना समजण्यासाठी आपण ही जी उदाहरणं घेतली या उदाहरणावरून तुमच्या आता नक्कीच लक्षात आलं असेल की विभाज्य म्हणजे काय, विभाज्य संख्या कोणती, विभाज्य संख्या कशी ओळखायची. चला तर याचा अजून सविस्तर अभ्यास आपण आपल्या पीपीटी मार्फत करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण विभाज्य ही संकल्पना समजण्यासाठी अजून काही उदाहरणं पटापट या आपल्या डिजिटल बोर्डवर पाहूया. बघा, आता आपल्याला जी तोंडी उदाहरणं सोडवायची आहेत पटापट, फार कॅल्क्युलेशन किंवा भागाकार न करता, त्याच्यासाठी काही कसोट्या आहेत. आता ह्या विभाज्यतेची कसोटी आहे. आपल्याला अभ्यासण्यासाठी तीन कसोट्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोनने विभाज्यतेची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येस दोनने निश्चित भाग जातो. ही कसोटी लक्षात ठेवायची. आता त्याची उदाहरणं आपण दिलेली आहेत की बघा, पहिलं आहे दहा. दहाच्या एकक स्थानी बघा शून्य आहे, म्हणजेच दहाला दोनने निश्चित भाग जातो. त्याच्यानंतर बत्तीस मध्ये दोन, एकशे चोवीस मध्ये चार. एकक स्थानी असलेल्या अंकावरून आपल्याला पटकन त्या संख्येला दोनने निश्चित भाग जातो की नाही हे आपल्याला पाहता येईल. त्याच्यानंतर पुढची कसोटी आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येस पाचने निश्चित भाग जातो. उदाहरणार्थ दहा, पंचवीस, शंभर, नऊशे पंच्याऐंशी, सातशे पस्तीस इत्यादी संख्यांना पाचने निश्चित भाग जातो, कारण त्यांच्या एकक स्थानी शून्य, पाच, शून्य, पाच, पाच अशा प्रकारच्या संख्या किंवा अंक आहेत. ह्या कसोटीला आपण पाचने विभाज्यतेची कसोटी असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर पुढची कसोटी आहे दहाने विभाज्यतेची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असेल तर त्या संख्येस दहाने निश्चित भाग जातो असं आपल्याला समजायचं आहे. उदाहरणार्थ तीस, नव्वद, दहा, शंभर, आठशे ऐंशी, सातशे वीस इत्यादी. आता ह्या कसोट्यांवरून आपण पटकन एक अभ्यास घेणार आहोत आणि तुम्हाला कितपत समजलंय हे पटकन आपल्याला समजणार आहे. बघा, आता तुम्हाला या बोर्डवर दोन तक्ते दिलेले आहेत. अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही पटापट आता ह्या कसोट्यांचा वापर करून आपण पटकन ही उदाहरणं सोडवू शकतो. आता वरच्या भागामध्ये इथे भाजक संख्या दिलेल्या आहेत आणि खाली इथे दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या विभाज्य आहेत की नाही आपल्याला ते पाहायचं. पहिलं बघा, दोन ने पंधरा ही संख्या, दोन ने पंधरा ही संख्या विभाज्य आहे का आपल्याला एकक स्थानी बघायचंय. पाच आहे, नाही. दुसरी संख्या तीस, तीस मध्ये बघा एकक स्थानी शून्य आहे, त्याच्यामुळे दोन ने तिला निशेष भाग जातो, म्हणजे तीस ही संख्या दोन ने विभाज्य आहे. चौतीस बघा विभाज्य आहे की नाही? बरोबर आहे, कारण एकक स्थानी चार आहे. शेहेचाळीस ही संख्या दोन ने विभाज्य आहे का? आहे. त्याच्यानंतर बघा पंधरा ही संख्या पाच ने विभाज्य आहे का? आहे, कारण एकक स्थानी पाच आहे. आपण आता कसोट्यांचाच विचार करत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला पटापट भागाकार न करता आपण ते सोडवू शकतो. त्याच्यानंतर तीस पाच ने विभाज्य आहे का? आहे. चौतीस नाही, शेहेचाळीस नाही. दहा ही संख्या दहा ने पंधरा ही संख्या विभाज्य आहे का? नाही. आता आपल्याला एकक स्थानी फक्त शून्यच पाहायचं आहे दहाच्या कसोटीमध्ये, त्याच्यामुळे तीस ही संख्या दहा ने विभाज्य आहे, चौतीस नाही, शेहेचाळीस नाही. पुढे बघा पंचावन्न ही संख्या दोन ने विभाज्य आहे का? नाही. त्रेसष्ट नाही, सत्तर आहे, चौऱ्याऐंशी आहे. पंचावन्न ही संख्या पाच ने विभाज्य आहे का? आहे. त्रेसष्ट नाही, सत्तर आहे, चौऱ्याऐंशी नाही. त्याच्यानंतर पंचावन्न ही संख्या दहा ने विभाज्य आहे का? नाही. त्रेसष्ट नाही, सत्तर आहे, चौऱ्याऐंशी नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कसोट्यांमुळे अगदी पटापट दिलेल्या संख्या दिलेल्या संख्येने विभाज्य आहेत की नाही हे अगदी सहजपणे ओळखता येतात. अशाच प्रकारे गणितामध्ये काही ट्रिक्स असतात की ज्याच्यामुळे आपल्याला गणित हे पटापट सोडवता येत असतं. विद्यार्थी मित्रांनो, आज आशा आहे की तुम्हाला इथे विभाज्य ही संकल्पना चांगल्या प्रकारे समजली असेल. तुम्हाला गृहपाठासाठी मी कार्य देतो की दोन ने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी संख्या कोणत्याही पाच संख्या लिहायच्या आहेत. त्याच्यानंतर पाच ने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी संख्या कोणत्याही पाच लिहा. दहा ने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी संख्या कोणत्याही पाच लिहा. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बघा, विभाज्य ही संकल्पना समजण्यासाठी आपण विविध उदाहरणं पाहिली, पुष्कळ अशी उदाहरणं पाहिली आणि त्या कसोट्या देखील पाहिल्या. ह्या कसोट्यांच्या आणि त्या उदाहरणांच्या आधारे अपेक्षा करतो की तुम्हाला विभाज्य ही संकल्पना निश्चितच समजली असेल. धन्यवाद.